बिना पाकाची एकदम मऊसर अशी तिळाची वडी कशी करायची आपण ते पाहणार आहोत. तर संक्रांत स्पेशल तिळाची वडी पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही अजूनही रेसिपी आणि बरंच काही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण साहित्य पाहूया. तर 1 कप मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. मेजरमेंटसाठी तुम्ही घरातील कोणत्याही एका वाटीचं प्रमाण ठरवून घेऊ शकता. त्यासाठी 1 कप देशी तीळ अनपॉलिश असे घेतलेले आहेत आणि 2 कप गूळ घेत आहे मी. आता गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला 1 कप तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजले की छान तडतडतात आणि याचा छान असा खरपूस खमंग वास येतो. तोपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. मोठ्या फ्लेमवरती तीळ भाजले तर ते वरून भाजल्यासारखे वाटतात आणि आतून कच्चे लागतात, तर त्याची टेस्ट येत नाही. तर तीळ छान भाजून झालेले आहेत. तर याला मी थंड करून घेते. त्याच कढईमध्ये मी 1 चमचा शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर शेंगदाणे अगदीही आपल्याला डार्क भाजायचे नाहीत, याची सालं निघाली पाहिजेत इतपतच आपण मंद गॅसवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी अगदी कलर बदलेपर्यंत शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर आता हे शेंगदाणे आपल्याला खाली काढून घ्यायचे आहेत आणि थंड करून घ्यायचे आहेत. तर थंड झाल्यानंतर याची मी सालं काढून घेते आणि हे शेंगदाणे मिक्सरच्या एका जारमध्ये घेतलेले आहेत. तर आपल्याला हे मिक्सरवरती फिरवून घ्यायचे आहेत. तर शेंगदाण्याचा कूट बनवून रेडी आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदीही याची मी फाईन पावडर नाही बनवलेली, हलकंसं क्रश असं ठेवलेलं आहे. तर हे आता मी शेंगदाण्याचं कूट एका ताटामध्ये काढून घेते. तर सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तीळ घालते. तीळसुद्धा छान थंड झालेले आहेत. तर आता मिक्सरमध्ये तीळ वाटून घ्यायचे आहेत. तर हे तीळसुद्धा तुम्ही पाहू शकता हलकेसे क्रश असे ठेवलेले आहेत मी. म्हणजे याच्यामध्ये थोडा एखादा जर का तीळ राहिला तर तो दाताखाली आल्यानंतर वडी छान लागते. आता शेंगदाण्याचा आणि तिळाचा कूट छान असा आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये जर का काही गाठी असतील तर त्या मोडल्या जातील. तोपर्यंत एका ताटाला मी तूप लावून घेते, म्हणजे आपण याच्यामध्ये तिळाची वडी सेट करू शकतो. आता तिळाची वडी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान गरम झालेली आहे. याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि मी मगाशी दाखवलेल्या मेजरमेंटप्रमाणे 2 कप गूळ जो घेतलेला आहे तर तो या तुपावरती घालायचा आहे. तर गूळ घालतानाचा व्हिडिओ माझ्याकडून थोडासा स्किप झाला. आता हा गूळ मी तुपामध्ये एकदा हलवून घेते.
आणि याच्यामध्ये मी साधारण 3 ते 4 चमचे पाणी घालणार आहे. तर पाणी घातल्यामुळं काय होतं, आपली तिळाची वडी एकदम मऊ होते. याच्यामध्ये तूप असल्यामुळे आणि पाणी असल्यामुळे गूळ हा वडीमध्ये कडक होत नाही, त्यामुळे आपली तिळाची वडी अतिशय सॉफ्ट राहते. तर हा मी गूळ संपूर्ण वितळेपर्यंत याला कंटिन्यू असं हलवत राहणार आहे. यातील गुळाचे खडे पूर्णपणे वितळले पाहिजेत. साधारणतः 1 ते 1.5 मिनिट लागतात. 1 ते 1.5 मिनिटामध्ये गुळाचे खडे संपूर्णपणे विरघळतात आणि गूळ वितळला की हे पहा लगेचच कढईमध्ये वरती ना फेसाळल्यासारखं होतं. तर इथे मी व्हिडिओ अजिबात स्किप करत नाही. संपूर्ण पद्धतीने आपल्याला इथे गुळाचा पाक नाही बनवायचा, फक्त आपल्याला गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. तर संपूर्ण असा गूळ मेल्ट झाल्यानंतर आपण जी गूळ आणि शेंगादाण्याची पावडर बनवून घेतलेली आहे तर ती याच्यामध्ये घालायची आहे. तर आता गूळ छान मेल्ट झालेला आहे आणि याला मी आता कंटिन्यू असं हलवत राहणार आहे. या मिश्रणाचा आपल्याला अगदी घट्टसर असा गोळा नाही बनवायचा किंवा अगदीही पातळ किंवा सैलसर नाही ठेवायचं. तर तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची गाठ होऊ द्यायची नाही. एकदम पटपट असं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर अगदी हलकंसं हे घट्ट होतं, खूपही आपल्याला याचा घट्ट गोळा नाही बनवायचा. तर तुम्ही पाहू शकता आपण याच्यामध्ये तूप घातलेलं आहे आणि तिळामध्ये तर थोडंसं तेलकटपणा असतोच, तर याच्यामुळे हे कढई पटकन सोडायला लागतं, म्हणजेच आपलं बॅटर जे आहे तर ते परफेक्ट झालेलं आहे. तर आता इथे मी वेलची पावडर घातलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता अजून मी अर्धा ते 1 मिनिट हे कंटिन्यू असं हलवत राहणार आहे. आपलं एकदम परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपली जी तिळाची वडी आहे तर ती परफेक्ट होणार आहे. तर हे बॅटर मी लगेचच खाली काढून घेते आणि एका ताटामध्ये ओतत आहे. तर आपल्याला वडी ज्या पद्धतीने जाड किंवा पातळ हवी तर त्या पद्धतीने आपल्याला ताटाचा आकार घ्यायचा आहे. तर संपूर्ण बॅटर याच्यामध्ये काढल्यानंतर स्पॅच्युलाच्या मदतीने याला फक्त वरतून आपल्याला प्लेन करून घ्यायचं आहे. एकीकडे जाड किंवा एकीकडे पातळ राहू नये म्हणून आपल्याला किंवा एका वाटीच्या साहाय्याने आपल्याला एक सलग करून घ्यायचं आहे. तर अगदीच 10 मिनिट झालेले आहेत आणि 10 मिनिटांमध्ये मी फक्त याला वडीचा आकार देत आहे. मिश्रण अजूनही कोमटच आहे, खूपही थंड झालेलं नाही. तर तुम्ही पाहू शकता मी फक्त याला वड्यांचा आकार देऊन घेत आहे. तर 10 मिनिटांमध्ये सुद्धा ही वडी परफेक्ट बनते, पण तरीसुद्धा अजून मी याला एक 10 मिनिट म्हणजे आपलं बॅटर बनवून रेडी झाल्यापासून साधारणतः 15 ते 20 मिनिट हे आपल्याला ताट असंच ठेवून द्यायचं आहे.
तर साधारणतः 18 ते 19 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता वडी अलगद मी अगदी हाताने उचलतीये, याला चाकूसुद्धा लावण्याची गरज लागत नाही, इतकी मऊसूद अशी आपली तिळाची वडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मी अगदी याला हाताने उचलून घेते, तर पटकन हाताने उचलली जाते. तर अतिशय मऊसूत अशी बिना पाकाची तिळाची वडी आपली बनवून रेडी आहे. तर माझी ही तिळाची वडी बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा. आता यातील एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे. हे पहा, अतिशय सॉफ्ट, अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी तिळाची वडी बनवून रेडी आहे. तर संक्रांत स्पेशल तिळगुळाची वडी आपली बनवून रेडी आहे. तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.